दंडवत. तपस्वीभ्यो धिको योगी ज्ञानीभ्योपी मतोधिक कर्मी भेच्चाधिको योगी तस्मात् योगी भवार्जुन. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला उपदेश देताना म्हणतात, अर्जुना, तपस्व्या भे तपस्व्यापेक्षा योगी श्रेष्ठ आहे, ज्ञानीयापेक्षा योगी श्रेष्ठ आहे. तपस्वी भेव धिक योगी ज्ञानी भेवपी मतोधिक, ज्ञानीयापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्मी भेच्छा धिको योगी, कर्म कर्म करणाऱ्या म्हणजे कर्मयोग्यापेक्षा योगी श्रेष्ठ आहे. कर्मी भिच्छा धिको योगी तस्मात् योगी भवार्जुन, त्यामुळं तू योगी हो. योगी म्हणजे काय? योगी म्हणजे योग म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणे आणि योगी म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणारा. तर योग तपस्वी देखील तप तप करतो आणि तो बी चिंतन करतो, परंतु त्याच्या मनात आशा असते, कर्माचं कर्मफळा कर्मफळावर आधारित असतो तो. परंतु हा जो योगी अनाश्रित कर्मफलम, कार्य कर्मफलावर आश्रित नाही, अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोत्या, कार्य तर करतो, अनाश्रित कर्मफलम कर्मफळावर आश्रित नाही आणि कर्म तर करतो, अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोत्या स संन्यासीचं योगीचं न निरग्निर्नाचाकरी, त्यालाच खरा योगी म्हणतात आणि त्यालाच खरा संन्यासी म्हणतात, असं श्रीकृष्ण महाराज गीतेत म्हणतात. तर मग असा कर्मफळाचा त्याग करणारा, कर्माची इच्छा न धरणारा आणि सतत परमेश्वराचं चिंतन करणारा, त्यामुळं त्याला एक अतिशय भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना दृष्टांत दिला आहे. त्या दृष्टांतात ते म्हणतात की एक भिंगुरटी असते आणि ती एका आळीला धरून आणते आणि आपल्या घरात आणून तिला कोंडून टाकते आणि मग कोंडून टाकल्यानंतर ती निघून जाते, पण तिला तिची भीती वाटते, ती कवा येईन कवा खाईन, मला येईन खाईन, मला येईन ती खाईन, ती येईन मला खाईन, असं तिला चिंतन वाटतं. त्या आळीचं चिंतन करते ती. आणि काय आश्चर्य, तिलाही एक दिवस पंख फुटतात आणि ती उडून जाते. तसा परमेश्वराचं चिंतन करत करत हा जो योगी आहे तो परमेश्वरासारखा होऊन जातो, त्याला परमेश्वर प्राप्ती होते. पण तशी तपस्याला होत नाही, कर्मयोग्याला होत नाही. तपस्येचं उदाहरण बघा तुम्ही, रावण होता, रावणानं तप केलं महादेवाचं, अवघे म्हणजे नऊ तोंड त्याच्या पायावर कापून ठेवले.
परंतु ते तप कामी आलं नाही. शेवटी त्याला त्याचं राज्य गमवावं लागलं, गमवलं ग गेलं त्याचं, म्हणजे तप खलास झालं. तसं योग्याचं तप, योग्याने केलेली चिंतन ते कधीही म्हणजे एकदा परमेश्वर प्राप्तीला तो गेला की यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम, पुन्हा तो वापस या नश्वर संसारात दुःख भोगायला येत नाही. न तद्धाम परमम असं म्हणले ते. तर त्याप्रमाणे जो योगी हा श्रेष्ठ आहे, क कोणापेक्षा तपस्यापेक्षा श्रेष्ठ आहे. बघा, तपस्वी कोण होते? विश्वामित्र तपस्वी होते, परंतु ते त्यांनी हरिश्चंद्र राजाचा अतिशय द्वेष केला आणि द्वेष केल्यानंतर ते त्या द्वेष केल्यानंतर त्याचं असं ठरलं होतं की मी जर हरलो तर माझं सगळं राज्य तुम्हाला देऊ आणि तुम्ही जर हरले तर तुमचं सगळं तप मला येईल. तर सगळ्या तपाचं फळ त्या हरिश्चंद्रानं गमावलं आणि नाही यानं गमवलं, सॉरी, त्या विश्वामित्रानं गमवलं, तपस्वीनं. तर तपस्वी असे असतात. आणि शेवटी तोच विश्वामित्र मेनका येते आणि मेनका येऊन त्याला भुलविती आणि हा भुलतो आणि तप खलास होतो. असं होतंय. तसं योग्याचं होत नाही. योगी का पावन मनाचा. संत जन संत मुक्ताबाई ज्ञानेश्वराची लहानी बहीण, इतकशी पोरगी, तिनं अकरा अभंग लिहिले ताटीचे. त्या कवाडावर टिचके मारीत अकरा अभंग लिहिले, त्याला ताटी अभंग म्हणतात. तर ती काय म्हणती, त्या काय म्हणतात, ती नाही, त्या काय म्हणतात का योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, जग रागे झाली वन्नी संती सुखे व्हावे पाणी, आणि तुम्ही तरुणही स्वतःला ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हां, तर योगी हा पावन मनाचा असतो आणि लोकांचे अपराध सहन करतो तो तो आणि लोक किती बी गरम झाले तर हा पाणी होतो योगी. तसा तपस्वी पाणी होत नाही, कर्मयोगी पाणी होत नाही, पण हा पाणी होतो आणि त्याला पण निवितो आणि दुसऱ्याला आपण तरतो आणि दुसऱ्याला तारतो, त्याला योगी म्हणतात. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, म्हणून श्रीकृष्ण महाराज अर्जुना म्हणले, अर्जुना तपस्वी अधिक योगी ज्ञानी भेपी मतोधिक कर्मी भेच्याधिक योगी तस्मात योगी भव अर्जुन. आणि असा योगी तसा होऊ नको. ते म्हणले योगी नामपी सर्वेषां मद्गतेनांतरात्मना श्रद्धावान भजते माम समेयुक्त तममता. तर योग्यामध्ये श्रेष्ठ योगी तसा योगी हो, असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला उपदेश देताना सहाव्या अध्यायाच्या शेवटी सांगितलं. मायबापो, तर तुम्ही बी योगी व्हा, सतत परमेश्वराचं चिंतन करा. त्या चिंतनाला पैसे लागत नाही मायबापो, परंतु योगी होऊन तुम्हाला परमेश्वराची प्रा प्राप्ती होते आणि म्हणून तुम्ही योगी व्हा असा मी पण तुम्हाला सल्ला देईन. आणि पुन्हा दुसरा एक सल्ला देईन मायबापो, आमचं हे Deval official channel आहे, ते गीता चॅनल आहे. गीता चॅनलला म्हणजे अध्यात्माच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करत नाही जास्त, लाईक करत नाही जास्त, पण तुम्ही भाग्यवान आहात तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.